येतोय का तुमचा देव तुमच्या संग भाकरी खायला? दुसऱ्याच्या घरादाराचा इस्कोट करायचा तेवढा त्याला ठाव आहे. त्याला काय त्याच, किंवा हाय दगडाचा, त्याला का ठावा हाडा मासाच्या माणसाचं काय हाल होते तिथे. आमचं एक जाऊ द्या, पण ती पोरं त्यांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? फाटक तुटक चिरगुट, पर ते तर हो ना अंगावर घालाया. वाळला सुक्का तुकडा, पर त्यो तर हो ना पोट भराया. पण त्याच काय त्या दगडाला कंदी तरी पाजर फुटायचा त्याला. रात दिस त्याच्या नावानं हाका मारतायसा, त्या परीस पोरा बाळाच्या पोटाकडे बघितलासा तर लई लई पुण्य लागल.
पोरं, पोरांची पोट.